21 लाख रुपये मिळवा. त्या बातमीबद्दल माझा पहिला व्हिडिओ पब्लिश झाला आहे, लाईव्ह केला आहे मी, दुसरा मी लाईव्ह करतो आता. अनिश्चय कार्यकर्त्यांना, हमीद दाभोळकरांना, सामान्य लोकांना आणि मीडियाच्या लोकांना पण हे कळलं पाहिजे आणि यासाठी मी हे व्हिडिओ बनवतो आहे. मला काही व्यक्तिगत कोणाबद्दल काही हे नाही. तर दुसरा विषय असा आहे की हे स्टेटमेंट, ही बातमी, हे चॅलेंजेस भोंदू आहे असं माझं म्हणणं आहे. कारण भविष्य म्हणजे घडणाऱ्या एखाद्या गोष्टीचा कार्यकारण भाव. सगळ्या जगामध्ये फोरकास्टवर, भविष्यावर अभ्यास चालला आहे. म्हणजे काय, नासा पण अभ्यास करतं, आपण अभ्यास करतो, सरकार अभ्यास करतं, आपण सुद्धा म्हणतो उद्या काय होईल वगैरे. उद्या काय होईल ही जी उत्सुकता माणसाला असते ती मूलभूत उत्सुकता आहे, ती बॉर्न टेंडन्सी आहे. मग अनेक संस्कृतीमध्ये आहे, अनेक परंपरा, म्हणजे उद्या काय होईल हे जाणून घेण्याची माणसाला जी उत्सुकता आहे. त्याचं ज्योतिषी लोक काही सांगतात, काही चांगले त्यातले ज्योतिषी आहेत, काही खोटे सांगतात, काही भोंदू आहेत. डॉक्टर लोक पण रोगाचं निदान खरं सांगतात, बोगस सांगतात, वाईट गोष्टी सांगतात. हे सगळं मानवी मनाचे खेळ आहेत. पण ह्या सगळ्या विषयांमध्ये जाण्याच्या अगोदर आपली पात्रता काय, आपला अभ्यास काय बघितला पाहिजे, चिंतन काय आपलं. आता हे जे ज्योतिषशास्त्र तुम्ही सांगितलं याच्यावर परदेशात खूप अभ्यास झालेला आहे, खूप केस स्टडीज आहेत. तुम्ही पोर्टल बनवायला पाहिजे या विषयावर, त्याच्यावर सगळे केस स्टडी, सायंटिफिक आणि आमचं म्हणणं काय, आमचे एक्सपेरिमेंट्स असं टाकायला पाहिजे. पण तुम्हाला ते नाही करायचं, तुम्हाला पब्लिसिटी मिळवायची. आणि तुम्हाला माहिती की ही पब्लिसिटी अशी मिळते. दाभोळकरांनी हेच केलं, त्यांनी काही केसेस केल्या, मांत्रिक बंद केला, याला तुरुंगात टाकल्याचा धंदा बंद केला, त्यांनी ठीक केलं, ठीक आहे. पण भोंदूगिरी काय, अनिश्चित लोक भोंदूगिरी करत नाहीत, अनिश्चित लोक धार्मिक गोष्टी करत नाहीत, अनिसमध्ये अंधश्रद्धाळू लोक नाही आहेत. आणि वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय मला सांगा बरं जरा. मला अनिसच्या कोणत्या माणसाला माझा ओपन चॅलेंज आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय सांगा, सांगा. विज्ञानाने सिद्ध होते एखादी गोष्ट, विज्ञानाने असिद्ध झालेल्या जगात खूप गोष्टी आहेत. अहो जसं जसं विज्ञानाची प्रगती होती ना तसं आपलं अज्ञान वाढत चाललेलं आहे, अज्ञानाची कक्षा वाढत चाललेली आहे. विज्ञान आणि धर्म श्रद्धा याच्यातला फरक समजून घ्या. धर्मामध्ये अंतिम आदेश असतो, धर्म रिलिजियस is dogma. धर्मामध्ये अंतिम शब्द असतो की त्यानंतर पुढे काही नाही, देव आहे, देवाने सांगितलं, सगळा विषय संपला. विज्ञानामध्ये कोणती गोष्ट फायनल असते. तुम्ही जे म्हणता ना की ज्योतिष बोगस आहे, असत्य, ग्रह ग्रहाचा परिणाम, उद्या 100 वर्षांनी ते सिद्ध झालं तर काय करणार तुम्ही? विज्ञानामध्ये धर्मासारखी विधानं करता येत नाही. तुम्ही हे जे दावे करता ना हेच अवैज्ञानिक, हे भोंदूगिरी आहे असं माझं म्हणणं आहे. आणि असे चॅलेंजेस देणं ही त्यापेक्षा मोठी भोंदूगिरी आहे, फसवणूक आहे समाजाची. कारण की तुम्ही प्रयोगच नाही केले ना. तुम्ही कशाच्या आधारावर म्हणता की ज्योतिष बोगस आहे? आधार काय? तर तुम्ही प्रश्न विचारता. अहो हा प्रश्न विचार तुम्हाला अधिकार दिला कोणी? आधार काय प्रश्न विचारण्याचा? तर तुमचं असं म्हणणं आहे का की इतक्या इतक्या लोकांनी मतांनी निवडून आला नाही एखादा माणूस आहे म्हणजे ते ज्योतिष बोगस आहे? अहो जगातला एकही डॉक्टर अचूक निदान 100% करू शकत नाही.
एकही हवामानशास्त्र 100% निदान करू शकत नाही. क्वांटम मेकॅनिक्स थोडा वाचा साहेब. क्वांटम मेकॅनिक्समध्ये 100% predictability is out of science. There is only probability. आणि प्रोबॅबिलिटीच्या मागे पुढे काय ते तुम्हाला सांगतो मी. पहिलं आहे possibility. There is n number of possibility. Then there is potentiality, potential, potentiality, मग त्याच्यानंतर प्रोबॅबिलिटी, मग प्रेडिक्टेबिलिटी आणि मग प्रेडिक्शन्स, फोरकास्ट. याच्यामध्ये डेटा खेळतो. प्रोबॅबिलिटीपासून डेटा सुरू होतो. पोटेन्शियलिटीमध्ये त्याचं पोटेन्शियल तपासण्याचे सायकोमेट्रिक टेस्ट येतात. एखाद्या व्यक्तीचं, एखादा उमेदवार जिंकणार आहे की नाही, त्याचं पोटेन्शियल किती आहे, त्याचे सायकोमेट्रिक टेस्ट आहेत. परदेशामध्ये अभ्यास होतो याचा, आपल्याकडे पण झालेला आहे. निवडणुकीचं तुम्ही सांगता, निवडणुकीचा अभ्यास करणारे कितीतरी लोक आहेत. तुम्ही सुरुवातीला सांगितलं आहे ह्या पेपरमध्ये की पत्रकार, विश्लेषक यांनी यांनी याचा सहभाग घेऊन आहे. हा काय प्रकार आहे? म्हणजे कमाल झाली तुमची पण. म्हणजे तुम्ही ज्योतिषांना चॅलेंज करता. अहो, ज्योतिष्य लोक जे आहेत ना, ते एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीप्रमाणे सांगतात की हा ग्रह असा आहे, राहू केतू प्रभाव वगैरे वगैरे वगैरे. ज्याची श्रद्धा तो ऐकतो. आता विलासराव देशमुखांना जेव्हा ते 95-96 साली एकदम डिप्रेशनमध्ये गेले पराभवानंतर, मी त्यांच्या वाड्यावर गेलो जेव्हा ते मांजरा साखर कारखान्याचं बक्षीस त्यांना मिळालं. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्यांना भेटलो. मी त्यांना म्हटलं, तुम्ही सीएम होणार. मी मानसिक मनाचा अभ्यास केलेला. त्याचे बीव्ही काळे नावाचे एक गृहस्थ होते, चेअरमन होते ते मांजरा कारखान्याचे. ते माझ्याकडे कुंडली घेऊन आले नंतर. मी म्हणलं, मी कुंडलीचा अभ्यास करत नाही, मी कुंडलीचा अभ्यास करत नाही, हे मनाचा अभ्यास आहे. पण आपल्या देशात काय झालेलं आहे आम्ही आणि अनिश्चित लोकांना, सायंटिफिक टेम्परामेंट, सायंटिफिक माइंडसेट हा नेत्यांमध्येच नाही आहे. त्यामुळे प्रॉब्लेम होतो. आता बाळासाहेब ठाकरेंच्या माझी गरज होती ना की राणे आणि सगळं त्यांचा अंतर्गत चाललं होतं. मी त्यांना माइंड अनालिसिसचे रिपोर्ट्स दिले, सायंटिफिक रिपोर्ट्स दिले. मग त्यांनी राणेंना माझ्याकडे पाठवलं. राणे मला पाया पडले, म्हणाले माझी कुंडली. मला कुंडली वगैरेचा मी अभ्यास नाही करत. एक तर त्यांना वाटतं पुण्याचा माणूस आहे, जोशी आहे, म्हणजे हा कुंडलीवालाच आहे. लोक सांगतो, my name is Joshi, I am not ज्योतिषी. मी ज्योतिषीच्या विरोधात नाही, कोणाच्या विरोधात नाही आणि कोणाच्या बाजूने पण नाही आहे. काय आणि मला कोणतं ज्ञानही नाही आहे कुंडली ग्रहशास्त्राचं वगैरे. आणि मुळात मुळात मी घोर अज्ञानी समजतो स्वतःला. तर तिथे काय झालं की ते वसुधा वाघ म्हणून ज्या होत्या, मनोज जोशींच्या विहीण, त्या ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायच्या. त्याचं एक पुस्तक पण अंधप्रदेशाचं. त्यांनी बाळासाहेबांना सांगितलं की मनोज जोशींची कुंडली अशी तशी, ते काही जाणार नाहीत असं. तर पण ते मी माझं सायंटिफिक अनालिसिस दिलं. तर बाळासाहेब म्हणाले की मला कुंडली वगैरे राहू द्या बाजूला, हे सायंटिफिक अनालिसिस आहे. मग त्यांनी मला प्रश्न विचारले बाळासाहेबांनी, डिस्कशन झाले, डिबेट झाले. मग त्याच्यानंतर राणे मुख्यमंत्री झाले. ह्याला अनेक साक्षीदार आहेत लोक. मुद्दा काय माहिती का, भविष्याचा अभ्यास करणं ही सायंटिफिक गोष्ट आहे. खुद्द अनिश्चित लोक पण भविष्याचा अभ्यास करतात.
तुम्ही पण भविष्याचा अभ्यास करता ॲक्च्युली. हमीद दाभोळकर, भविष्याचा अभ्यास ही अंधश्रद्धा नाही, ज्योतिष हा वेगळा विषय आहे. Please try to understand this fact. ज्योतिषशास्त्र, कला, भोंदूगिरी, योग्य अयोग्य हा वेगळा विषय आहे आणि तो पूर्णतः श्रद्धेचा विषय आहे. आणि ज्योतिष लोक जे विधानं करतात ना, अहो त्यांचे आता ॲप आलेले आहेत, त्याला मिलियन डॉलर, मिलियन फॉलोअर्स आहेत, डाउनलोड करतात लोक. आज दुपारी ग्रहस्थिती किती आहे काय वगैरे वगैरे. मोठे मोठे लोक त्यांच्या कुंडली आणि त्यांचे स्वतःचे ज्योतिष असतात पर्सनल, त्यांच्याप्रमाणे निर्णय घेतात. नेटफ्लिक्सवर एक फार सुंदर फिल्म आहे याच्यावर, चुना म्हणून, चुना आपण म्हणतो चुना लावला, तर नेटफ्लिक्सचं मेंबरशिप घ्या तुम्ही, 150-200 रुपयाची असेल, त्याच्यावर चुना नावाचं बघा तुम्ही. त्याच्यात एक नेता आहे, शुक्ला असतो तो राजा, राजकीय नेता, तो सगळे निर्णय मर्डर करायचा, काय करायचा, लफडे करायचे, सगळं तो ग्रहस्थितीप्रमाणे घेतो आणि त्याच्यात त्या ज्योतिषाचाच मर्डर होतो शेवटी. पण तो वाचतो ज्योतिष, त्याचे राहू केतू वगैरे ते सगळं फार इंटरेस्टिंग आहे, ते बघा तुम्ही. मला म्हणायचं काय आहे की ज्योतिष हा पण एक माणूस आहे. हे ज्योतिष आले कुठून? उत्क्रांतीमध्ये ते काही ज्योतिष तयार झाले नाहीत. 40 लाख वर्षांची उत्क्रांती, आपण जर उत्क्रांती ही झाली असं मान्य केलं आणि आपण बाय अँड लार्ज आपण मान्य करायला हरकत नाही, कारण त्याचे पुरावे सगळे दिसतात. तर काही लोक उत्क्रांती मान्यच करत नाही, देवाची लेकरं वगैरे, मग आपण त्याला काय बोलू शकत नाही. एकदा देव धर्म आला ना की आपण आर्ग्युमेंट करू शकत नाही, त्याची चिकित्सा होऊ शकत नाही, का तो श्रद्धेचा विषय. अंधश्रद्धा श्रद्धा हे तुम्ही पहिले डिफाईनच न केल्यामुळे तुमचा गोंधळ झालेला आहे. आता उत्क्रांतीमध्ये काय लगेच सगळे जन्माला आले का भविष्य सांगणारे, ज्योतिषी विज्योतिषी, सुधार काम करणारे? नाही. जेव्हा माणूस शेती करायला लागला आणि जेव्हा त्याला कळायला लागलं की पाऊस पडतो, मग असं होतं तसं होतं वगैरे, त्याच्यातले काही लोक जे होते ते रिकामटेकडे असतील, आपल्याला माहीत नाही. मग ते सांगायला लागले की बाबा नाही आता सूर्य असा होणार आहे, तर आता ते बसून निरीक्षण करत असतील सुरुवातीला. मग सांगितलं की सूर्य असा निघतो, असं होतं तसं होतं, मग चंद्र असा होतो वगैरे. सुरुवात अशी झाला असणार आहे. राजा काय एकदम राजा बनलेला नसणार आहे. सुतार काम करणारे लोक, लाकूड तोड करणारे लोक, हे काय एकदम तयार झालं नसणार आहे. कोणी मेहनतीने, कोणी कष्टाने, कोणी बुद्धीने, कोणी डोक्याने, कोणी निरीक्षणाने तयार होत असणार आहे. मग त्यांनी पिढ्याने पिढ्या अभ्यास केला असेल की बाबा सूर्य असा गेला तसं होतं, चंद्र असा निघतो. मग त्यांना असं वाटलं की ग्रहांचा परिणाम होत असेल, मग त्यांनी काय आडाखे बांधले असतील, ते बरोबर निघाले असतील. राजाला वाटलं असेल की ह्याला भविष्य कळतं, मग तो ज्योतिष झाला असेल, त्याच्यातून एक जमात तयार झाली असेल. ते त्यांनी ज्योतिष्य म्हणजे मग ज्योत आणि ईश्वर, ज्योत म्हणजे प्रकाश आणि ईश्वर म्हणजे प्रकाशाचं ज्ञान, प्रकाश ही ईश्वरी शक्ती आहे. <coughs> सॉरी, प्रकाश ही ईश्वरी शक्ती आहे. तर ईश आणि ज्योतिष म्हणजे ज्योतिष म्हणजे ज्योत म्हणजे प्रकाश, डिव्हाइन शक्तीचा अभ्यास करणारा माणूस ज्योतिष. आता संस्कृत शब्द आहे. मग ते तयार झाले, मग राजज्योतिषी तयार झाले, मग त्यांचे कुंडल्या तयार झाल्या. आता जन्मावर त्यांनी ठरवलं की हा माझा जन्म झाला की अशी अशी कुंडली तयार होते. हे असं होत गेलं. असे अनेक शास्त्र निर्माण झाले जगामध्ये, अनेक विज्ञान तयार झाले. काही त्यातले बोगस आहेत, काही खरे आहेत, काही अर्धवट आहेत. आज तुम्हाला शेकडो लोक भेटतील की ज्यांनी सांगितलं की माझ्या कुंडलीप्रमाणे मला सांगितलं या ज्योतिषाने, ते बरोबर अचूक ठरलं. तुम्हाला हजारो लोक म्हणतील की नाही, ह्या ज्योतिष सांगितलं तर नाही, बोगस निघालं. हे ना, हे एक ह्याचं ना, मग ह्याच्यावर खूप डेटा. आता जन्माच्या वेळेप्रमाणे काय होतं, <clears throat> जन्माची वेळ म्हणजे कोणती, तरी पहिला श्वास घेतला ती, त्याचा जन्म झाला गर्भाच्या बाहेर आला तेव्हा ती, का त्याचं आतमध्ये जे त्याचं जन्मबीज रोवलं गेलं ते, बरेच प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. याच्यावर मग परदेशातला पण डेटा गोळा केला, मग समान एकाच तारखेला एका वेळी जन्म झालेल्या लोकांनी नोंदी केली. अशा नोंदी करून ते कष्ट करणारे लोक आहेत. परदेशातले लोक ज्यांना तुम्ही सायंटिफिक म्हणता ना, ते अभ्यास करतात, डेटा करतात, त्यांच्यात भोंदूगिरी करणारे लोक आहेत. विज्ञानामध्ये पण चिक्कार भोंदूगिरी करणारे लोक आहेत, डेटामध्ये भोंदूगिरी करणारे लोक आहेत. हे मानवी स्वभावाचं एक वैशिष्ट्य आहे. तुमचं काय झालेलं आहे माहिती का, म्हणजे तुम्हाला फक्त ना एक टार्गेट दिसतं. हां, ज्योतिष आहे ना, वीक पॉईंट आहे, धरायला मारा. जिथे तुम्हाला वेग, अदृश्य, अस्पष्ट वाटतं ना, तिथे तुम्ही अटॅक करता. बाबा रामदेवने हेच केलं. कोविडच्या काळामध्ये लोक बिथरले, डिस्टर्ब झाले, त्यांना सहन नाही झालं सगळं इतकी अस्थिरता. तिथे बाबा रामदेव आयुर्वेद हे ते सगळं ते दाखवून दिलं, हे मेडिकल सायन्स बोगस आहे. कोविडच्या काळात मेडिकल सायन्सची पार छितू झाली. मग काय लोकांनी हॉस्पिटल जाणं बंद केलं का? डॉक्टरांची क्लिनिक बंद झाली का? ज्योतिषींची सदा ना सदा ही बदनामी तुम्ही लोक करताना कशासाठी? त्यांचं तुमचं काय वाकडं आहे? तुमचं म्हणणं आहे की ते लोकांना दिशाभूल करतात. अहो, दिशाभूल करतात म्हणजे लोकांना आता मला माझी कुंडली पाहिजे, तुम्ही ते न सांगणारे कोण? हां, बरं, एका ज्योतिषाने सांगितलं की अमुक अमुक मतदारसंघात एक जिंकणार आहे. अहो, महाराष्ट्र टाइम्समध्ये, लोकसत्ता, सगळे वृत्तपत्र कुंडल्या छापतात. मेष राशी, राशी चक्रकार म्हणून ते उपाध्याय म्हणून त्यांचं एक होतं, ते त्यांचा कार्यक्रम बघायला गेलो होतो. लाखो त्याचे फॉलोअर्स, लाखो पैसे त्यांनी कमवले. त्यांचा पिंपरीमध्ये एक कार्यक्रम होता. तो कार्यक्रम संपला, स्टेजच्या मागे त्यांना गेलो आणि मी त्यांना म्हटलं की हे राशी जे असतात याच्याप्रमाणे, कारण आजकाल काय झालंय की तुम्ही कुठल्याही तरुण तरुणीला विचारा, व्हॉट्स your sign, मग ते सांगतात काय तुमची साईन वगैरे. मग त्याच्या तुमच्याशी बोलतात, गप्पा मारतात, मग आपले रिलेशन होणार की नाही वगैरे. हे खूप चाललंय. ही माणसाच्या मनाची गरज आहे. ती चूक वाईट हा एक वेगळा विषय. आता दारू पिल्यामुळे बरं वाटतं, ही अंधश्रद्धा आहे की नाही? सिगरेट पिल्यामुळे माणसाला असं वाटतं की मी एकदम मॅन वगैरे, असं एकदम मॅनलीहूड आहे, हे बोगस आहे की नाही? अंधश्रद्धाच आहे ना. पण तुमचं काय झालेलं आहे ना, तुम्हाला ना अशा सोसायटीमध्ये फ्लॉज आहेत. आणि आपल्या समाजाचं काय झालंय, आपली संस्कृती खूप मोठी आहे, म्हणजे कालावधी खूप मोठा आहे. आणि जेव्हा एखाद्या संस्कृतीचा कालावधी खूप मोठा असतो ना, त्यात अनेक दोष, फ्रॉड्स, भोंदूगिरी ह्या येतात गोष्टी. अमेरिकेचं 300 वर्ष वय आहे, पण त्यांच्यात पण आता दिसायला लागले काय फ्लॉज आहे त्यांचे वगैरे, त्यांच्या लाईफस्टाईलचे वगैरे. आपला एवढा मोठा 10,000 वर्षाचा इतिहास आपल्याला आत्ता माहिती आहे, जो काही माहिती आहे आपल्याला. त्याच्यामध्ये अनेक अनेक गोष्टी घुसळलेल्या आहेत. कोणी पूजा, तंत्र, मंत्र, जारण, मारण, हे ते काय काय, कोणी गोष्टी चांगल्या सांगितल्या, कोणी पृथ्वीचं त्या हनुमान चालिसामध्ये पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर सांगितलेलं आहे, प्रकाश वेग आहे. कोणी तर Bhaskarayan009 म्हणून कोणतरी एक सांगितलेलं आहे, एक आर्यभट्टाचा आहे काहीतरी, कोणी तशी कामं केली आहेत. पतंजली योगशास्त्र सांगितलेलं आहे. आयुर्वेदावर काही लोक बोगस पण आहेत, काही लोकांनी नंतर ट्विस्ट केल्या गोष्टी. शतकानुशतके ह्या गोष्टी आल्यामुळे काही अंधश्रद्धा निर्माण झाल्या, काही रूढी परंपरा निर्माण झाल्या. ह्या कमी करण्याचा एक मार्ग म्हणजे वैज्ञानिक ट्रेनिंग दिलं पाहिजे लोकांना. पहिले आपल्या स्वतःच्या कॉन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजे. पूजापाठ बोगस आहे, यज्ञ बोगस आहे, मंत्र बोगस आहे. अहो मंत्राची थेरपी आहे साहेब आज. अहो तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिष्य जेव्हा सांगतात ना भविष्य, ज्योतिष्य आणि भविष्य परत लक्षात घ्या, भविष्य हा शब्द वेगळा आहे. भविष्य ही निसर्गातली एक प्रोसेस आहे. ज्योतिष्य हे एक शास्त्र, कला, तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणा, ते परंपरा म्हणा. जेव्हा ज्योतिष्य, बरेच ज्योतिषी जे असतात ना, ते लोकांना चांगलं वाटावं म्हणून सांगतात. माणूस जेव्हा निराश होतो ना, जेव्हा खचलेला असतो ना, तेव्हा तो ज्योतिषाकडे जातो किंवा त्याला काही मोठ्या गोष्टी करायच्या असतात तर. पश्चिम महाराष्ट्रात बरेच मोठे मोठे कारखानदार, मोठे मोठे नेते जे अनिश्चित समर्थक आहेत, देणगीदार आहेत, जे शिव्या घालतात ज्योतिषांना, त्यांच्या मुलीचे लग्न, साखर कारखाना, गळीत हंगाम, त्यावेळेस ते कुंडलीच काढतात. ही मानवी मनाची एक भूक आहे की काय बाबा आपण एवढं मोठं गोष्ट करतोय, मुलीचं लग्न करतोय, व्यवहार करतोय, तर आपण ज्योतिषाला विचारून घ्यावं. मोठे मोठे मॉलवाले, मोठे मोठे सायंटिस्ट लोक, ह्याच्यात वाईट काही नाही आहे. ह्याचं काय आहे म्हणजे, हां, ह्याचं मार्केटिंग, ह्याचं भोंदूपणा, ह्याचं दिशाभूल करणं हे चुकीचं आहे. त्याला तुम्ही अवेअरनेस केली पाहिजे, लोकांना ट्रेनिंग दिलं पाहिजे. ह्याच्यात सूक्ष्म बारकावे आहेत खूप, पण तुम्हाला ते नको आहे. तुम्हाला कष्ट करायचे नाही, तुम्हाला अभ्यास करायचा नाही, तुम्हाला चिंतन करायचं नाही, तुम्हाला डेटा गोळा करायचा नाही, तुम्हाला फक्त शिवीगाळ करायची, धमक्या द्यायच्या, बोगस गोष्टी सांगायच्या, खोले ऑफर द्यायच्या. हे तुमचं म्हणजे लॉटरी, हे तुमचं खरं म्हणजे ह्याच्यावर तुमच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. लोकसत्ता तुमच्यावर काय खोट्या बातम्या द्या तुम्ही. भुवनेश्वरमध्ये कमी मताने कोण निवडून ते, म्हणजे हा कोणी सांगितलं तुम्हाला? एखादा ज्योतिषी सांगितलं असेल की बाबा आता मोदी को 400 जगह मिलेगा, दुसरं म्हणतो नाही नहीं मिलेंगे, 300 मिलेंगे, दुसरं म्हणतो 252 मिलेंगे. ह्याच्यात त्याचा काय संबंध?
आणि तुमची भोंदूगिरी कशी चालते, म्हणजे मनीषची भोंदूगिरी, हे मी तुम्हाला आता लाईव्ह एक्सपिरियन्स मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो ते. कारण मला आता सॉरी, मला हे सगळं सांगावं लागतंय, पण तुम्हाला ह्याच्यात आम्ही तुला ना आता एक लक्षात घ्या, मी अरे बोलतोय तुला, तू लहान म्हणून. दाभोळकर गेल्यानंतर तुम्हाला सहानुभूती मिळाली वगैरे सगळं ठीक आहे, पण काय असतं माहिती का, ह्या गोष्टी टिकत नाही. मी सांगतो तुम्हाला, स्वामीजींनी मला सांगितलं की तुम्हाला मी शक्ती दिली, तुम्हाला काम दिले, संकल्प. मी काय स्वामीजींच्या उड्या मारल्या नाहीत, कळलं? मला स्वतःला अभ्यास करावा लागला, खस्ता खावा लागल्या, सॅक्रिफाईस करावं लागला. असं आहे, आपण दाभोळकरांचे चिरंजीव म्हणून आपल्याला सन्मान आहे. आज लोकसत्तामध्ये अनिसचा दुसरा कोणी कार्यकर्ता तरी छापेल का? छापेल एका दुसरा कुठला तरी, काय? पण तुला व्हॅल्यू आहे ना, तुझं ब्रँड आहे, दाभोळकर एक ब्रँड व्हॅल्यू आहे, त्याला एक व्हॅल्यू आहे, पण त्याचा दुरुपयोग नाही करायला पाहिजे. आपल्याला सहानुभूती मिळते, ठीक आहे, त्याच्यात तात्कालिक गोष्ट आपल्या मनाला ठीक आहे, पण ते खोटं आहे. खरी दाभोळकरांना श्रद्धांजली काय आहे? सायंटिफिक अभ्यास करणं ही श्रद्धांजली. म्हणजे मनोज जोशी जेव्हा गेले ना, तर मी काय लिहिलं होतं, व्हिडिओ माझा, की मनोज जोशींना खरी सायंटिफिक श्रद्धांजली काय असेल की त्यांनी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट रोजगार दिला ना, आता त्यांच्या मुलांनी असे शिक्षण क्षेत्रात नवीन रोजगार दिला. दाभोळकरांच्या ज्या चुका होत्या ना, त्या दुरुस्त करणे तुझं काम आहे. तू त्या चुकांना आणखीन मॅग्निफाय करतोयस. You are repeating the same mistake and not you are amplifying it. That is dangerous, that is not scientific. आता मी दोन गोष्टीवर येणार आहे पुढच्या ह्याच्यात, तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुला सांगणार आहे कुंडल्या भविष्याचं जयंत नारळीकर दाभोळकरांनी काय प्रयोग केले आणि तुम्ही हे असे बोगस गोष्टी का करता, बंद करा या गोष्टी. आणि सर्वात शेवटच्या व्हिडिओमध्ये मी आव्हान करणार आहे लोकसत्ताला तुम्हाला आणि इस्लाम दाभोळकरांना, आणि मी तुम्हाला ट्रेनिंग पण द्यायला तयार आहे. असं नाही की मी तुम्हाला खोटं चूक ठरवतो, मी तुम्हाला प्रशिक्षण द्यायला तयार आहे. How to think without biases in a very scientific systematic manner. You know, it's very difficult ना, फार फार म्हणजे हे त्याला एक असिधारा व्रत म्हणतात, म्हणजे ते तलवारी चालण्यासारखं ते व्रत आहे, इतकं ते फार अवघड आहे. तुम्हाला म्हणून सांगतो की सायंटिफिकली एखादी गोष्ट प्रूव्ह झाल्यानंतर पण नम्रतेने सायंटिफिक सांगतात की हेच अंतिम सत्य नाही बरं का. ज्योतिष्य तुम्ही बोगस सिद्ध करू इच्छिता by giving the fake challenge. You yourself is giving the fake challenge. So ज्योतिषाने का जबाबदारी घ्यावी? तुम्हाला ज्योतिष्य बोगस ठरवायचं असेल तर तुम्ही ठरवा ना, तुम्ही प्रयोग करा, तुम्ही सिद्ध करा. दावा तुमचा आहे, त्यांचा दावा थोडाच आहे. ज्योतिष म्हणत नाहीत की आम्ही वैज्ञानिक आहोत म्हणून, ते म्हणतात आमचं मानसशास्त्र आहे, आमचं श्रद्धा आहे, आमचं दैवी आहे, आमचं धार्मिक आहे. ते कुठे म्हणतात की आम्ही वैज्ञानिक आहोत म्हणून? तर मी 3-4 जे प्रयोग केले ना ते तुम्ही समजून घ्या, पुढचे एवढे सांगतो तुम्हाला. ओके.